मागील आठवड्यामध्ये मांजरवाडी येथील रिद्धी आणि सिद्धी या मुलींच्या घरी सायंकाळी साडेसात पावणे आठ वाजण्याच्या सुमारास बिबट्या थेट घरामध्ये घुसला. मुलींवर हल्ला करण्याच्या बेतामध्ये बिबट्या होता, परंतु एका मुलीनं बिबट्या पाहिल्यावर तिनं दुसऱ्या बहिणीला आवाज दिला, दीदी घरात बिबट्या आलाय. दोघींनी बिबट्याला हुसकून लावलं. या दोन्ही मुलींच्या धाडसाचं कौतुक जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन केलं. यावेळी शरददादा सोनवणे काय म्हणाले, वनविभागाच्या अधिकाऱ्यांना काय सूचना केल्या, ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Manjarwadi.
वहिनी काय केलं
तिला आधी खोटं वाटलं ना वाघ आला, कारण आतापर्यंत आम्ही इथंच होता, कधीच असं घरी आलेलं ऐकलं नाही ते. तिला आधी खोटं वाटलं, मग आरडाओरडा केल्यावरती आली.
मग? तिने काय केलं? तो काय फेकून मारलं का त्याला?
नाही, दोघींनी आरडाओरडा केला मग काय.
आम्ही ओरडलो, मग तो निघून गेला.
लगेच गेला, पळत गेला का चालत गेला?
चालेल.
चालत गेला.
ते नरडा नरडावले तो चालत गेला म्हणजे तो घाबरला पण नाही.
नाही.
हम्म.
दादा, घरात या दोन्हीच मुली, वडील मार्केटला, आई शेजारच्या गोठ्यामध्ये.
फोन करतो मी.
तुम्ही दोघेच होता घरी? बाबा, मी त्या दिवशी आपल्या
सर.
चव्हाण.
चव्हाणांशी बोललो होतो, आर एफ. त्यांना बोललो होतो की याला सौर कंपनीचा लगेच तातडीने निर्णय करा.
दिलेले आहे सर आपण.
आला का?
हा, आता खड्डे घेतलेले खड्डे घेतलेले आता अं, ते किट बी टाकलेले इथं सगळं सौर कंपनी ऊर्जेचं.
हां हां.
एक दोन दिवसात लागून जाईल ते. सिमेंटला जरा पाणी वगैरे मारलं ना, मग व्यवस्थित फिट झालं की तार ओढून घ्यायची.
काय तर हे एकांतामध्ये घर आहे आणि ही अशी सगळं पशु झाले बाहेर.
हा सर. हम्म.
समोर मला वाटतं गाई वगैरे आहेत ना आपले मला गोठे दिसतो समोर.
हा, गोठा आहे. आहे ना, गायगोठा आहे.
हां, आणि या आता लहान लहान मुली आणि अशी परिस्थिती घरात, ते किती दिवसात काम होईल?
ते दोन ते तीन दिवसात काम होईल. ते फक्त सुकायला एक दोन दिवस लागतील, पाणी मारावं लागेल ना, म्हणजे ते फिट होईल चांगलं फायबरचे ते.
दोन महिने.
मग ते तार ओढून लगेच.
आणि पिंजरा काय केला?
पिंजरा आपण शिफ्ट केलेला आहे कालच.
कुठे केला?
अं, त्यांच्या म्हणण्यानुसार ते म्हणले ऊसाच्या सरीतनं वगैरे येतो, मग तिथं लावलेला आहे त्या तिथनं उचललं.
तुम्ही सर्व लोकांनी थोडंसं दिवसा येऊन त्याच्या पुढं फिंगरप्रिंट मिळतात का, कुठल्या बाजूने येतोय, जर ते त्याचा आढावा घेऊन त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा काय नियोजन लावा ना.
हम्म. हम्म, हम्म.
शेवटी ते ठसे आपल्याला पाहायला मिळतातच ना, तर तेवढं करा.
तसं. हा.
हे एक्स्ट्रा माणसं बोलवा आणि थोडंसं सर्वे करा. तर तुम्ही जोपर्यंत रेकी करत नाही तोपर्यंत त्याला पकडायला सुद्धा आपल्याला अडचण होईल ना.
हम्म. हा.
रेकी तर करावं लागेल ना, तर ती पहिल्यांदा करा.
हा. चालतं.
आपल्याला यश आलं पाहिजे त्याला बजाड करायला.
हम्म.
ज्या अर्थी तो शांततेने इथं घर म्हणजे घरामध्ये येतोय. आता बघा, शिरूरची एक घटना घडली. शिरूरला लहान बाळ होतं, घरामध्ये येऊन तो घेऊन घेऊन गेलाय आतमध्ये.
हम्म.
आता तो आतमध्ये यायला लागलाय. म्हणजे बिबट्या आधी आपल्याला लांबून दिसत होता बाहेरून, आता घरामध्ये यायला लागला. माणसं असं यायला लागला, घाबरत नाही तो.
आता काही पिंजरा झाकायची गरज नसते, उघडा ठेवलं तरी बिबट्या येतो.
नाही, पहिले पिंजरे जे होते ना ते कॅमॅफ्लायज पिंजरे नव्हते. आता आता जे कॅमॅफ्लायज आहेत म्हणजे त्याला झाकणं वगैरे काय तसं काय गरज नाही आहे.
म्हणजे बाजूने झाकायची गरज नाही, बिबट्या पिंजरा दिसला का डायरेक्ट आत जातो.
नाही नाही नाही, आता कॅमोफ्लाज जो मोठा पिंजरा आहे ना तो कॅमोफ्लाजच आहे, म्हणजे आर्मी कलरचा आहे. आणि जो भक्ष्याचा आहे तो आपण झाकतच असतो.
हां.
म्हणजे पुढचा पिंजरा झाकायची गरज नाही आता.
पुढचा म्हणजे कुठला? बिबट्याचा.
जिथं बिबट्या जिथं जाणार आतमध्ये ती बाजूने झाकायची गरज नाही.
आपण ह्याच गावात दौलत खंडागळे म्हणून आहेत, आठ बिबटे तिथे पकडलेले आहेत विदाऊट, म्हणजे झाकलेलाच नाही त्यांचा पिंजरा कधी. एकाच ठिकाणी आठ बिबटे पकडले.
सध्या नवीन जो पिंजरा आला, आधी लोखंडी पिंजरे होते, मान्य आहे.
हां. हो हो.
आता नवीन पिंजरा आले, त्या पिंजऱ्याला आता तो ओपन दिसतो.
हम्म. हम्म.
तो बिबट्या आत घुसला का तो ऑटोमॅटिक बंद होतो, असं आहे ना?
हो. पा हा, पाऊल ठेवलं की दरवाजा बंद.
पाऊल ठेवलं का? म्हणजे सांगा ना, या आता मीटिंगमध्ये आम्ही माहिती करून घेतली, तुम्ही बोलला ना लोकांना तर कळलं ना सांगायला.
नाही दादा, यांचं म्हणणं काय आहे, पिंजरा आता झाकायची गरज नाही.
सगळ्यांच्या मनामध्ये काय नाही ना?
बिबट्या पिंजरा कुठे ठेवा, समजा नारायणगाव स्टँडवर ठेवला, बिबट्या येणार, कोंबडी पाहणार आणि खाऊन जाणार किंवा अडकणार. दोन्ही बाजूनी झाकायची गरजच नाही.
नाही, तसंच आहे मग. आता जो नवीन पिंजरा आलाय ना, त्या नवीन पिंजऱ्याला त्याचा जरी पाऊल टाकलं टाकलं का ते लगेच शंभर टक्के तो ब्लॉक होणार.
ते शंभर टक्के, परंतु दोन्ही बाजूनी झाकायची गरज नाही. एकदा पिंजऱ्यात बिबट्या गेलेला असतो पूर्वीचा, त्याला काही देणं घेणं नसतं, तो परत येणार, भक्ष्य पाहणार आणि आतमध्ये अडकणार. म्हणजे आपण जे म्हणायचो ना झाकला पाहिजे, आता झाकायची गरज नाही.
नाही, झाकायची गरजच नाही.
नाही, तसं बरोबर. तसं मी काय आलं, आता नवीन जे पिंजरे आपण आणले ना नवीन बनावटीचे, ते आता लोखंडाचे पिंजरे नाही आहेत. हे एक वेगळंच मटेरियल आहे आणि याची सिस्टम पण वेगळी आहे. म्हणजे आपल्या लोकांना हे आता नवीन आहे ना, त्यामुळे ते माहिती नाही आहे. त्यांना असं वाटलं हे नुसते मोकळे पिंजरे पडले.
यांनी सांगायला पाहिजे.
आता मी त्यांना आता फोनवर एक गोष्ट बोललो साहेब, की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदीप चव्हाणांना मला त्यांना मी आता दोन दिवसामध्ये बोलून साहेब इंट्रक्शन देणार आहे आता उद्या तातडीने, उद्याच बोलून, की कुठल्याही शेतकऱ्यांना तुम्ही भक्ष्य मागायचं नाही.
आपलं काम आहे, आपली ड्युटी आहे, आपण भक्ष्य ठेवायचं, आपण पाळत ठेवायची, आपण रेकी करायची. जिथे जिथे लोकांचे फोटो दिसतील तिथे पिंजरे लावायचे. आता पिंजरे आपण एक्सेस मागवलेले आहेत आणि आता ते आपल्याकडं लोकांनी येण्यापेक्षा आता आपणच टास्क फोर्स घेऊन आपल्याला जास्तीत जास्त किती गदारोळ करता येईल याच्यासाठी आता आपले प्रयत्न राहतील. त्यामुळे ते मी आपल्या माध्यमातून एकच सांगतो सर्व शेतकरी बंधू भगिनींना, कुठलाही फॉरेस्टचा अधिकारी तुम्हाला म्हटला की तुम्ही तुमची शेळी ठेवा, तुम्ही तुमचा बकरा आणून ठेवा किंवा तुम्ही तुमचं कोंबडी आणून ठेवा, तर तुम्ही फक्त मला फक्त कळवा आणि कोण अधिकारी बोलला हे पण मला कळवा. आपल्या माध्यमातून मी एकच सांगतो की ही सर्व जबाबदारी फॉरेस्टची आहे. पिंजरे लावायची आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवायची ही जबाबदारी वन खात्याची आहे आणि हे मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो.